हॅलो, नमस्कार मित्रांनो. सध्या मी माझ्या गावी कोकणात आलेलो आहे आणि आत्ता रात्रीचे बरोबर 12 वाजलेले आहेत आणि मी माझ्या घराच्या बाहेर अंगणामध्ये यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्यामध्ये व्यस्त मग्न आहे. अशा वेळेला लहानपणी आम्हा सर्व भावंडांना आमची आई काही भूताच्या गोष्टी सांगायची. त्यापैकी एक भूताची गोष्ट मला आज बऱ्याच वर्षांनी योगायोगाने आठवली आणि ह्या गोष्टीचं वास्तव खरोखर आहे का हा पाहण्याचा आज मला खरोखर इतक्या वर्षाने योगायोग येतोय आणि मला ती गोष्ट काय आहे ते मी आता या व्हिडिओमधून आपल्याला सांगणार आहे. परंतु मी आत्ता ज्या माझ्या घराच्या बाहेरच्या ज्या जितक्या लाईट्स लावलेल्या आहेत सर्व लाईट्स बंद करून मी हा पुढचा व्हिडिओ बनवतो आहे, कारण आत्ता रात्रीचे 12 वाजल्यामुळं आजूबाजूला किर्र असा काळा कुट्ट अंधार पडलेला आहे. रातकिडेची किर्र अशी आवाज आपल्या कानांमध्ये ती जबरदस्त गुंजते आणि अशा अवस्थेत मी या ठिकाणी घराबाहेर एकटाच बसलेला आहे. आमच्या गावच्या ठिकाणी घरं थोडी बरीच लांब लांब आहे आणि लोकं आपापल्या घरामध्ये शांतपणे झोपलेली आहेत आणि मी आता ही गोष्ट सांगण्यापूर्वी माझ्या अंगणातल्या सर्व लाईट्स बंद करणार आहे आणि मी ही गोष्ट सांगणार आहे. ह्या गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी मी स्वतः इथे बसून हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी आता सर्व लाईट्स बंद करतो. आता मी सर्व लाईट्स बंद केलेला आहे. फक्त एक छोटासा दिवा मी यासाठी ठेवला आहे की व्हिडिओमध्ये माझा साधारण चेहरा दिसावा याकरिता मी ही लाईट ठेवलेली आहे. तर चला ऐकूया ही भूताची गोष्ट. ही गोष्ट माझी आई आम्हा सर्व भावंडांना लहानपणापासून, ते अगदी आता आम्ही मोठे झालेलो आहोत, तरी आमची आई ही गोष्ट सांगून आम्हाला घाबरवत असते आणि आम्हाला सांगते की आपलं जे घराचं अंगण आहे त्या आमच्या घराच्या बाजूने एक रस्ता जातो आणि या रस्त्यावरून रात्रीच्या बरोबर 12च्या ठोक्याला एक समंद, एक रस्त्यावरील भूत असतं आणि हा समंद या रस्त्याने आपल्या हातात पेटवलेली मशाल घेऊन जातो. ही गोष्ट मला बऱ्याच वर्षांनी आज आठवली आणि आज मी निश्चय केला की खरोखर ह्या आमच्या घरासमोरून जो रस्ता जातो ह्या रस्त्यावरून ते फार वर्षापूर्वीचं जे रस्त्यावरील भूत ज्याला समंद म्हटलं जातं, कोकणामध्ये या भूताला समंद असं म्हटलं जातं. आणि समंद ज्या रस्त्याने जातो किंवा ज्या वाटेने जातो त्या वाटेने जात असताना जर त्याच्यासमोर एखादी व्यक्ती अनाहूतपणे समोरून जर आली आणि त्यांनी त्या संबंधला म्हणजे रस्त्यावरील भूताला पाहिलं, त्या भूताची ना आपली नजरानजर जर झाली तर ते भूत आपल्या शरीरात शिरतं आणि शरीरात शिरल्याच्या नंतर ते आपल्या पद्धतीने काही ना काही बोलायला सुरुवात करतं आणि संपूर्ण आपली मनस्थिती म्हणजे आपला टोटली सबकॉन्शियस माइंड जो असतो हा टोटली बदलून जातो आणि ती व्यक्ती काहीतरी वेगळंच बरगळत असते. आणि असं करायला लागली एखादी व्यक्ती, त्या व्यक्तीला बाधा झाला असं म्हटलं जातं. आणि आजही लोक ह्या गोष्टीवर कोकणामध्ये विश्वास ठेवून आहे आणि त्या भूतांमुळे रात्रीच्या वेळेला आई वडील आम्हाला किंवा असे गावातील इतरही आई वडील आपापल्या मुलांना किंवा आपापल्या व्यक्तींना माणसांना रात्रीच्या वेळेला अमुक रस्त्याने जाऊ नका किंवा रात्रीच्या वेळेला त्या त्या ठिकाणी जाऊ नका की ज्या ठिकाणी तुम्ही जर गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला ते भूत पकडू शकतं आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका. अशा कथा पूर्वीपासून आजी आजोबा किंवा इतर काही व्यक्ती कोकणातील ज्यांचा या गोष्टींवर विश्वास आहे असे लोक आजही त्या गोष्टी सांगतात. या गोष्टींवर किंवा या कथांवर ज्या लोकांचा विश्वास असतो ते लोक घाबरून रात्रीच्या वेळेला कुठेही जात नाही. आणि आज मी या ठिकाणी बसलेला असताना आमच्या आईने मला सांगितलेली ही गोष्ट आठवली. आजही मी इतका मोठा झालेला आहे, परंतु माझी आई इतका उशीरपर्यंत मी जर अंगणामध्ये जर बसलेला असेल तर सारखी ओरडत असते की आतमध्ये ये, रात्रीचे 12 वाजता आहेत, रात्रीच्या 12 वाजता तू त्या ठिकाणी बसू नको, कारण जर रात्रीच्या 12 वाजता जर तू त्या ठिकाणी बसलास तर असा असा प्रकार होऊ शकतो. आणि म्हणून हे पाहण्यासाठी आणि ह्याचा खरोखर प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी आज मी आत्ता या वेळेला रात्रीचे बरोबर 12 वाजून 5 मिनिटं झालेली आहे. आजूबाजूला भयान असा काळोख आहे. त्या भूताची मी आता वाट पाहत आहे. खरोखर मला प्रत्यक्ष दिसते का किंवा मला याचा अनुभव येतो का हे पाहण्यासाठी मी या ठिकाणी बसलेला आहे. यापेक्षा आणखीन काही वेळ या ठिकाणी बसणार आहे. त्याच्यानंतर मी अर्ध्या तासाने चा व्हिडिओ बनवणार आहे. खरोखर मला या ठिकाणी काही दिसलं का, काय मला अनुभव आला का, कोण रस्त्यावरून जाताना दिसलं का, हे मला पाहायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करणार आहे. तर मित्रांनो, आता जवळजवळ 12:30 वाजलेले आहे आणि मी इकडे तिकडे पाहतोय की मला कोण दिसतंय काय, काही जाणवतंय का, पण तसं काहीच मला जाणवत नाही. कुणाचीच चाहूल मला ते दिसत नाही. आणि जे सांगितले जातं की या ठिकाणी या रस्त्यावरून जो समन हातात मशाल पेटून म्हणजे गावच्या भाषेत त्याला चुडी पेटून जातो, घेऊन चाललेला असतो, तसं मला काहीच दिसलेलं नाही. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश की खरोखर ह्या गोष्टी असतात का, आपण याच्यावर विश्वास ठेवायचा का, कारण आजही कोकणामध्ये या गोष्टींवर लोक विश्वास ठेवला जातो आणि याविषयीच्या काल्पनिक कथा TV serial किंवा चित्रपट बनवून लोकांना रंजकपणे दाखविल्या जातात. पण मला वाटतं तसं काही नाही. जुन्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे जी भूतं होती ती पूर्वीच्या काळची भूतं त्यावेळेला नाहीशी झालेली आहेत आणि आता जे सध्याचं युग आहे, जो सध्याचा काळ आहे, ह्या विज्ञान युगामध्ये ही सर्व काल्पनिक भूतं कोणीच नाही आहे आणि तसं काहीच नसतं. त्याच्यावर माझा आज खरोखर विश्वास बसला. आपल्याला वाटेल की मी खरोखर रात्रीचा या ठिकाणी एकटा बसलेला आहे का, तर हो, मी एकटाच बसलेला आहे या ठिकाणी. आणि आता रात्रीचे 12:30 वाजून गेले आहेत. संपूर्ण काळा कुट्ट, आजूबाजूला अंधार आहे. आपण या अशा काल्पनिक किंवा अशा दंतकथांवर, भूतांच्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवू नये. आणि कोकणात अशा पद्धतीची भूतं आहेत आणि असतात, त्याच्यावर माझाही विश्वास नाही आणि आपणही विश्वास ठेवण्याची काही गरज नाही. फक्त एक काळजी घ्यायची की गावच्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला फिरताना हातामध्ये टॉर्च याच्यासाठी ठेवावी की एखादं सरपटणारं जनावर किंवा रानातलं जनावर ते आपल्याला दिसू शकेल, कारण त्याच्यापासून आपल्याला वाचणं हे खूप गरजेचं असतं. यासाठी आपण टॉर्च ठेवून रात्रीच्या वेळेला आपण कुठेही फिरू शकता. जास्तीत जास्त मोठी रात्र झाली की गावाकडे फिरू नये, ही गोष्ट सत्य आहे. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की रात्री खूप रात्र झाल्याच्या नंतर जी कोण भूतं बाहेर पडतात रात्रीच्या वेळेला रस्त्यावरून किंवा पायवाटेवरून आणि त्याच्यामुळे आपल्याला बाधा होईल किंवा आपल्याला त्रास होईल, त्याच्यासाठी फिरू नये असं जे सांगितलं जातं ते साफ चुकीचं आहे. मित्रांनो, मी हा जो व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे या गोष्टीवर तुमचाही किती विश्वास आहे हे आपण ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. जर आपल्याला हा त्याच्या गोष्टीचा व्हिडिओ जर तुम्हाला जर खरोखर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया असंच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, शुभरात्री.